Download the Zee five app now.
Zee मराठीवर नुकतीच कमळी ही मालिका सुरू झाली असून ही मालिका प्रेक्षकांना सुद्धा खूप आवडते. तर आता लवकरच झी मराठीवर तारिणी ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते. नुकताच या मालिकेचा एक हटके प्रोमो समोर आलाय.
तारिणी, झाले का लाडू?
हो हो, आलेच घेऊन. बरोबर एकशे एक आहेत आई.
आई नाही हं? निशीची आई म्हणायचं.
आईसारखीच आगाऊ आहे.
हिच्या भ्रष्टाचारी आईने लाच खाऊन आत्महत्या केली आणि हिला घेऊन गेली आमच्या उरावर.
निशी, गॅलरीत न वाकून असं कोणी फोटो काढतं का? खाली पडलात तर?
ए, आम्ही तुला तुझ्यासारखे वाटलो का?
डरपोक.
One selfie सेची.
अगं तारिणी, पूजेसाठी कमळाची फुलं राहिली आहेत, तेवढी घेऊन ये ना जरा.
Special crime unit officer Tarini.
कोणी वाचवलं माझ्या हिराला?
या मालिकेत अभिनेत्री shivani sonar मुख्य भूमिकेत झळकणार आहे. शिवानी सोबतच अभिनेता एन स्वराज सुद्धा मुख्य भूमिकेत झळकणार आहे. यासोबतच अभिनेत्री abhidnya bhave ही दीर्घकाळानंतर मराठीत पुनरागमन करणार आहे. हा प्रोमो प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडलाय आणि यामागचं कारण म्हणजे कहाणी सासू सुनेच्या ड्रामापेक्षा काहीतरी हटके आहे. तर प्रोमोमध्ये दिसत असलेली शिवानीची हटके भूमिका सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडली आहे. मात्र ही मालिका कधी सुरू होणार हे अद्यापही गुलदस्त्यातच आहे. तेव्हा तारिणी या नव्या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.